कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघातील सर्व सुशिक्षित तरुण तरुणींना नोकरीची सुवर्णसंधी. भव्य नोकरी मेळावा. साठ पेक्षा अधिक राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय कंपन्यांचा सहभाग. रविवार दिनांक अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत शिवतीर्थ पोसरी कर्जत येथे. आयोजक श्री महेंद्र सदाशिव थोरवे, आमदार कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघ. विजेच्या झटक्यानं नेरळ जिते गावातील शेतकऱ्याच्या दोन म्हशींचा मृत्यू झालाय. शांताराम जाधव असं या शेतकऱ्याचं नाव असून जाधव यांचं यामध्ये मोठं नुकसान झालंय. दरम्यान ज्या ठिकाणी म्हशींना विजेचा शॉक लागला त्या रस्त्यावरून नेहमीच नागरिकांची वर्दळ सुरू असते. आज मुक्या प्राण्यांना आपला जीव गमवावा लागला, परंतु त्या ठिकाणी एखाद्या शाळकरी किंवा माणसाची देखील दुर्घटना घडू शकली असती, म्हणून संतप्त ग्रामस्थ रस्त्यावर उतरत विद्युत महावितरणाच्या अधिकाऱ्यांना घेराव घालण्यात आलाय. कर्जत तालुक्यात मागील महिन्याभरात विजेचा शॉक लागून चाळीसहून अधिक शेतकऱ्यांची गोवंशीय जनावरं आणि दुभत्या म्हशी या दगावल्या आहेत. त्यातच तालुक्यातील नेरळजवळील जिते गावातील स्मशानभूमीकडे जाणाऱ्या रस्त्यावर आज सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास चारा चरण्यासाठी घेऊन गेलेल्या शांताराम जाधव यांच्या म्हशी घरी परतत असताना विजेचा शॉक लागल्यानं त्यांचा जागीच मृत्यू झालाय. यामध्ये शेतकरी शांताराम यांनी देखील म्हशीला वाचवण्याचा प्रयत्न केला असता त्यांना देखील यावेळी शॉक लागला. दरम्यान त्यांनी लगेचच हात झटकल्यानं ते थोडक्यात बचावलेत. यामध्ये जाधव यांची दुभती म्हैस आणि एक रेड्याचा मृत्यू झाल्यानं दोन लाखांचं आर्थिक नुकसान झाल्याचं शेतकरी सांगतायत. ज्या ठिकाणी शेतकऱ्याच्या म्हशी दगावल्यात त्या विद्युत महावितरण कंपनीच्या पोलला उघड्यावर तारा गुंडाळून जमिनीजवळ बांधण्यात आल्यात. ही तार विद्युत वाहक तारेचा एक भाग झाल्याचं चित्र होतं. बाजूला हिरव्या गवतानं या तारा झाकून गेल्या होत्या. रस्त्याच्या कडेला असणाऱ्या या पोलला हा सर्व प्रकार असल्यानं आज येथे मुकी जनावरं मृत्युमुखी पडली आहेत. मात्र कायम वर्दळीचं ठिकाण आणि शाळेत जाणाऱ्या विद्यार्थ्यांचा जवळचा रस्ता असल्यानं या ठिकाणी मनुष्यहानी सुद्धा झाली असती, म्हणून गावातील ग्रामस्थ संतप्त होत ते रस्त्यावर उतरले. यावेळी नेरळ विद्युत फीडर दोनचे नव्यानं रुजू झालेले सूर्यकांत वाघमारे अधिकारी यांना संतप्त जमावानं घटनास्थळी बोलावून घेराव घेतला होता. विद्युत महावितरणाचा सुरू असलेला हा भोंगळ कारभार थांबवा असं सांगत ज्या कर्मचाऱ्यांनी येथे हलगर्जीपणा केला त्यांच्यावर कडक कारवाई करावी म्हणून मागणी लावून धरली आहे. एकूणच विद्युत महावितरणाविरोधात तालुक्यात सुरू असलेलं आंदोलन एक बाजूला सुरू जरी असलं तरी यातून विद्युत महावितरणाचे अधिकारी यांना मात्र अद्यापही जाग आलेली दिसत नाही.
ठिकठिकाणी रस्त्याच्या कडेला उघड्यावर विद्युत वाहक ट्रान्सफॉर्मर आणि त्यांचे डीपी असून काही विद्युत पोलमध्ये मान्सून काळात करंट पास होत असल्यानं आजवर शेकडो जनावरं मेली असली तरी अजून किती मुक्या जनावरांचा यामध्ये बळी जाणार म्हणून प्रश्न आहे.
मी म्हशी आणत होतो त्यावेळेला म्हशी पडल्या म्हणून मी काढायला गेलो. मी एक टोणगा आहे, त्याचा गळ्यात दोरी होती, त्याला घेऊन खेचत होतो, तेव्हा माझ्या थोडा शॉक लागला, मी सोडून दिलं आणि त्या जागीच पडल्या.
आज आमच्या जिते गावातील ग्रामस्थ शांताराम बाबू जाधव यांचा पारंपरिक हा दुग्ध व्यवसाय आणि सकाळी सहा वाजताना जाणं आणि अकरा वाजताना घेऊन म्हशी घरी येणं, ते चारून घरी येत असताना रस्त्यालगत असलेल्या खांबाखाली दोन म्हशी, एक टोणगा आणि एक म्हैस त्यांना अचानक पडलेले दिसले. ते पाठीमागे असल्यामुळे त्यांना ते दिसले नाही, तर ते अचानक का पडले म्हणून ते त्या ठिकाणी बघायला गेलं तर तो दोन्ही एक टोणग्याच्या गळ्यामध्ये जी रस्सी होती ती खेचून ते करायला गेलं, त्यांनाही शॉक लागला. असा प्रकार हा वारंवार होत आहे आणि दर मंगळवारी लाईट घालवतात का? कारण का कुठेतरी पोल पडलेले आहेत, कुठेतरी काहीतरी कार्यक्रम किंवा ते वेली आलेले आहेत, ते प्रत्येक टायमाला ते करतात, पण ते काम कुठे होतं? आमचा हा रस्ता जो आहे हा एक शाळा आहे, ते शाळेमध्ये जाणारे जे विद्यार्थी असतात त्यांना कुठे काय झालं असतं तर आम्ही काय करायचं?
आदिवासी वाडी.
आदिवासी वाडी आहे, आज त्या शेतकऱ्याचं नाही म्हटलं तर एक दोन अडीच लाखाचं नुकसान झालेलं आहे, त्याला जबाबदार कोण असेल? आज प्रत्येक ठिकाणी आपण तालुक्यातून पण उपोषण चालू आहे, पण त्याचा कारण काय भेटतं भेटतच नाही कारण काय. आणि आम्हाला जे काय वायरमन दिलेले आहेत ते फोनही उचलत नाही. आम्ही काय करावं तेच मी सरकारने आम्हाला न्याय द्यावा याच्यातून.
Maharashtra News twenty four साठी अजय गायकवाड, नेरळ.
स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क नऊ एक सहा सात एक एक दोन पाच एक एक.